आज रोजी मोलगी परिसरातील आदिवासी आरक्षण बचाव समितीतर्फे आधी मोलगी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. त्यानंतर अपर तहसील कार्यालय मोलगी या ठिकाणी निवेदन देण्यात आले. निवेदनात असे म्हटले आहे की सध्या महाराष्ट्रभरात धनगर आणि बंजारा समाजाचा आदिवासी अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण हवं यासाठी मागणी होत असताना 3-4 दिवसाआधी धनगर समाजाचा घनश्याम बापू हाके या व्यक्तीने आदिवासीचे नेते आमदार आदरणीय आमदार श्री आमशादादा पाडवी यांच्याबद्दल एका सोशल मीडियाच्या माध्यमाने व्हिडिओ बनवून त्यांच्यावर अपशब्द वापरून, त्यांच्यावर घाणेरडी भाषा वापरून त्यांनी आमदार साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्या निषेधार्थ आणि आदिवासी ST कॅटेगरीमध्ये आरक्षण बंजारा आणि धनगर समाजाला मिळू नये याच्या विरुद्ध निषेधार्थ म्हणून दिनांक 24/9/2025 रोजी मोलगी या ठिकाणी जाहीर निषेध मोर्चा म्हणून आयोजन केले आहे. त्याबद्दल आज रोजी पोलीस स्टेशन आणि अपर तहसील कार्यालय यांना सातपुडा आदिवासी आरक्षण बचाव समितीतर्फे निवेदन देण्यात आले आहे. दिनांक 24/9/2025 रोजी सकाळी 11 वाजता सदर निषेधार्थ रॅलीचे नियोजन पिंपळखुटा चौकापासून तर बैल बाजार जवळ येथून मोलगी येथील अपर तहसील कार्यालयाच्या जवळ बिरसा मुंडा स्टॅच्यू जवळ विश्रामगृहाजवळ सदर सभेचे आयोजन केले आहे. निवेदनाच्या अनुषंगाने पुढा परिसरातील सर्व आदिवासी समाजाला आवाहन करण्यात येत आहे की सर्व समाजाचे लोकप्रतिनिधी असतील, राजकीय नेते असतील, विविध संघटनेचे पदाधिकारी असतील आणि सर्व आदिवासी जनतेला आवाहन करण्यात येत आहे की या संबंधित निषेधार्थ मोर्चाला सर्वांनी सहभागी व्हावे, एवढेच आवाहन करण्यात येत आहे. जय आदिवासी, जय जोहार.